नेरळ शिवजयंती उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव 2019 शनिवार दिनांक 23 मार्च 2019 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक आणि रविवार दिनांक 24 मार्च 2019 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी मैदान नेरळ येथे छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य महानाट्य शिवसह्याद्री शिवजयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. शिरसे ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी थेट सरपंच पदाच्या उमेदवार विमल विलास डांगरे यांच्यासह समृद्धी ग्रामविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये गवळआळी येथे अनोख्या प्रथेप्रमाणे होळी उत्सव साजरा केला जातो. होळी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी देवदानवाचं युद्ध खेळलं जातं. ही अनोखी परंपरा महाड शहरातील गवळालीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. गवळाळीमध्ये पारंपरिक पद्धतीने होळी लावली जाते. होळी दहन झाली की या ठिकाणी ग्रामस्थांमधील दोन गटात प्रतिकात्मक युद्ध खेळलं जातं. या युद्धात होळीतील जळकी लाकडं निखारे फेकण्याची परंपरा आहे.
कित्येक पिढ्या की आमच्या इथं महाड शहरामध्ये एक आगळी वेगळी होळी खेळली जाते. त्या होळीमध्ये दोन गटामध्ये पेटी लाकडे एकमेकाला मारतात. त्याच्यामध्ये एक मर्दानी खेळ असा तयार केला गेला आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत कुणालाही इजा झालेली नाही, हे महत्त्वाचं कारण आहे. आमच्या गट दोन्ही एका आळीमध्ये दोन गट तयार केले जातात आणि त्याच्यामधनं एकमेकाला पेटी लाकडं मारली जातात. अशी एक आगळी वेगळी आमच्या गवळाळीमध्ये होळी खेळली जाते.
आमच्या इथे गेली 50-60 वर्ष असा एक उत्सव साजरा होतो होळीचा, की देव आणि दानव ह्यांच्यामध्ये युद्ध होतं आणि त्याबद्दल आम्ही ते लाकडांचं युद्ध, जळक्या लाकडा पेटके लाकडं असतात ते एकामेकांवर फेकतो, पण त्याच्याबद्दल अजूनही कुठल्याही प्रकारची इजा कुणालाही झालेली नाही आहे एवढ्या वर्षामध्ये. त्याबद्दल आम्ही होळीचा असा सण साजरा करतो. आणि त्याच्यानंतर आमच्या आळीचा गोंधळ असतो, त्या गोंधळाची पण परंपरा आमच्या इथे भरपूर 12 वर्षापासून चालू आहे आणि तो गोंधळ आम्ही भरपूर वर्षापासून आता सुधारणा करत चाललो आहोत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात करत चाललो आहोत.
तर या महाडमध्ये आज एक नंबर गवळाईची होळी आहे. तर महाडमधनं लोक होळी बघण्यासाठी हो एक आम्ही निकारे भेटतो, शीत बांधतो. हे सर्व आज महाडकरी लोक अगदी जाणून बुजून होळी बघायला येतात, कारण त्यांची होळी लावल्यानंतर आम्ही सर्व होळी लावतो, कारण हे लोक येतात म्हणून आम्ही होळी उशिरा लावतो. आणि तसाच गोंधळाचा जो कार्यक्रम आहे त्या गोंधळाच्या दिवशी लोक बाहेरनं बरेच येतात, नवस करतात, नवस त्यांना पावन होतो, तो पावन झाल्यानंतर ते वर्षाच्या आत नवस फेडतात.
रायगड माझासाठी सिद्धांत कारेकर, महाड.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज. निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.